भिषण अपघात माजलगावचे माजी आमदार आर. टी. देशमुख यांचं निधन. माजलगावसह बीड जिल्ह्यासाठी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. माजलगावचे माजी आमदार आर. टी. देशमुख यांचं भीषण अपघातात निधन झालंय. लातूर तुळजापूर रस्त्यावरील बेलकुंड उड्डाणपुलावर त्यांच्या गाडीचा अपघात झाला. गाडी स्लिप होऊन चार वेळा पलटी घेतल्याने गाडीचा अक्षरशः चक्काचूर झाला आहे. गंभीर अवस्थेत त्यांना लातूरच्या सह्याद्री हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. राजकारणात देशमुख यांचा ठसा मोठा होता. 2014मध्ये त्यांनी भाजपच्या तिकिटावर माजलगावमधून निवडणूक लढवली होती आणि थेट राष्ट्रवादीचे दिग्गज नेते प्रकाशदादा सोळंके यांचा तब्बल 37,245 मतांनी पराभव केला. देशमुख यांनी 1,12,497 मतं मिळवली होती, तर सोळंके यांना 75,252 मतं मिळाली होती. मात्र 2019मध्ये भाजपनं उमेदवारी बदलली आणि रमेशराव कोकाटे यांना तिकीट दिलं. या निवडणुकीत प्रकाशदादा सोळंके यांनी पुनरागमन करत कोकाटे यांचा 12,890 मतांनी पराभव केला. आर. टी. देशमुख हे एक कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय, संयमी आणि अनुभवी नेते म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या निधनाने माजलगावसह बीड जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. भाजप नेते आणि मंत्री पंकजा मुंडे यांचे ते खंदे समर्थक म्हणून होते. पंकजा मुंडे यांच्या दसरा मेळाव्यात ते कायम उपस्थित असायचे. मुंडे समर्थक नेते म्हणून त्यांची आजपर्यंतची ओळख आहे. यापूर्वी गोपीनाथ मुंडे, त्यानंतर विनायक मेटे आणि आता आर. टी. देशमुख यांचं अपघातात निधन झाल्यामुळे बीड जिल्ह्यात अपघातामुळे राजकीय नेत्यांचं निधन होणे ही एक दुर्दैवाचीच बाब ठरत असल्याचं बोललं जात आहे. Bureau report, Aaj Marathi news, Beed.